विरारमध्ये illegal building बांधायला जेवढा त्रास नाही झाला तेवढ्याच या इलिगल बिल्डिंग तोडण्यासाठी त्रास होतोय. विरारच्या नारंगी परिसरात दुर्घटना घडल्यानंतर पालिका कामाला लागली आणि इमारती तोडण्याचं काम सुरू आहे. परंतु काही इमारती अशा अरुंद ठिकाणी आहेत तिथे ना JCB जाऊ शकत ना पोकलण जाऊ शकत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जर पाहिलं, आपण जर या ठिकाणी पाहिलं तर ही जी बिल्डिंग आहे ह्या बिल्डिंगचे आहे तोडण्याचं काम सध्या सुरू आहे. परंतु थातूर मातूर कारवाई आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण फक्त भिंती तोडलेल्या आहेत आणि आता जो स्लॅब आहे तो तर तोडण्याचं काम सुरू आहे, परंतु इथे ना JCB जाऊ शकत ना पोकलँड जाऊ शकत. मग पालिका काय करते की हे इमारतीचे स्लॅब आहेत त्याला असे चौकोन जे स्लॅबचे भाग आहेत चौकोन ते तोडले जातात आणि ते चौकोन पूर्णपणे तोडून त्याला निकामी करण्याचं काम करण्यात येतं आहे आणि बाहेरून भिंती तोडतात की जेणेकरून पुन्हा हे बांधकाम होऊ नये. परंतु अशा ह्या परिसरात अनेक इमारती आहेत, अनेक बिल्डिंग आहेत त्याच्या अजूनही सुरू आहेत, परंतु येत्या काळामध्ये आणखीन किती दिवस लागू शकतात ही बिल्डिंग तोडण्यासाठी ते देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे असं म्हणतात ना, ही बिल्डिंग बांधायला अवघे 2 ते 4 महिने लागले असते, पण जर ती मॅन्युअली तोडायला गेली तर अजून किती दिवस जातील, कारण पहिल्या माळावर लोकं राहतात, आजूबाजूला बिल्डिंग चिटकून आहेत. आणि मोठा प्रकार म्हणजे हे जे समोर त्यांच्या इलेक्ट्रिकचे पोल देखील आहेत, दोन मोठे मोठे पोल इथे उभे आहेत, म्हणजे भविष्यामध्ये जर याचा करंट लागला तर काय दुर्घटना होऊ शकते हे वेगळं काही सांगायला नको. त्यामुळे पालिका आता या इमारत तोडण्यासाठी कशा प्रकारची पावलं उचलते ते देखील पाहावं लागणार आहे. आणखी किती दिवस या इमारत तोडाव्या लागतात त्यावर देखील आपलं लक्ष राहणार आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे.